नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा जयश्रीच्या कामाच्या धडपडीच्या ब्लॉगमध्ये. जियान देख रही है, पण ठीक आहे, गायू जियान देख रही है तर बेस्ट आहे. हे सगळे गिदे झाले, पाणी घेऊन आले, पाणी पाजून जियान देख रही है ना. अगं पिली की मी पिते बघ जर गाय मी पिली की मग होणार नाही, मी जाते, मी पिते. तोंड सुकलंय ना, पाणी पिते. पुढचं आता किचन सुकायला ठेवलेलं आहे, वरचं सगळं पुसून झालेलं आहे. सामान ठेवल्यानंतरच आता काम करणार ना, त्यासाठी. एक एक पकड. जियानची एवढी पागल झाली. जियान, नोबिता, शिसुका. आमचं नाव ठेवती, माझं नाव शिसुका, शिजुका, माझं नाव शिसुका, पप्पांचं नाव नोबिता, डोरेमन ही आणि जिया को ही पिलू, जिया ही काय सोनूला ही म्हणती क्या होती, क्या है जियान.
कुछ मांगना चाहते हैं, प्लीज आप नोबिता को हमारे साथ घर वापस जाने दीजिए.
लय म्हणजे लय
ये बताइए, क्या आप नोबिता को ढूंढने में हमारी मदद कर सकती हैं?
वैताग येऊन गेली. तर चला आता लागते कामाला. किचन दाखवते तुम्हाला. काय करतो की बाय बाय. नाही जियान मध्ये लय बघ. हा हा बोली एवढीच बास. बेडरूम पण तसं रेडी करून ठेवलेलं आहे मी. किचनमध्ये आले आता छान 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 नवीन किचनमध्ये. तर बघा क्लीन करून करून किती वाईट झालेलं आहे माझं ते. असं घाणी घाण होती ना आली तेव्हा स्टाईल्स. खालचे आता घासून ठेवलेले धुयाचे आहे, ठीक आहे. खालचे तर विचार करू नका, लय घाण आहे, तुम्ही बघू शकता असं आहे. आणि हे सगळं क्लीन केलेलं आहे, हे सगळं क्लीन केलेलं आहे. हे बघा, हे सगळं आपलं हे सुकलं, हे पण सुकलं, इकडं सुकलं, सगळीकडं सुकलेलं आहे. हे वरचा पार्ट मतलब इथपर्यंत सुकला, हिथनं हे धुतलंय धुतलंय तरी पण आता पाणी उडणार नाही का आपण पाणी घेताना हे ना, त्यासाठी तर सिगडी इथंच ठेवली. आता इथं लावायचं आहे पेपर आपल्याला. घेतलेला आहे न्यूज पेपर, कारण न्यूज पेपर आपल्यापाशी भरपूर आहेत. कारण तुम्हाला माहीत नाही न्यूज पेपरचं सुद्धा पैसे घेतात आपल्याकडून खूप सारे. त्यासाठी ना न्यूज पेपरचं सोनूंना क्लासमध्ये दिल्लीत जे पण असतील असे राहून गेलेले आहेत माझ्या ताई, जे सोनू पिलू शाळेत शिकते त्यांना माहीत आहे की दिल्लीत काही असं फ्री हे नाही. म्हणून नाही मी म्हटलं तुम्हाला जी वाचाय देते तुम्ही ठेवू नका बाबा, कारण आपल्याला वीस आणि तीस रुपये किलो पण बाहेर भेटत नाही. पेपर न्यूज पेपर खूप महाग देते किलोवर आपल्याला, लागतं का नाही कपड्याच्या खाली म्हणा, कुठं ठेवायला म्हणा असं. त्यासाठी तर आज आपण हे करून घेऊ छानपैकी, ठीक आहे ना. असा पेपर लावायचा आज आपण, कारण का मला सारखं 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 ना लय त्रास होतो, घाणी घाण वाटते.
एक वेळ सामान ठेवलं आपलं मस्त वाटतं आहे का नाही? हे बघा, असं ठेवते आणि पेपर लावल्यानंतर सामान ठेवण्यात पण अडचण येत नाही. आणि तेलकटपणा असला की आपला आठ चार आठ दहा दिवसात का नाही, लई लई पंधरा दिवस पण जातात पेपर, असं नाही की महिना पण नेऊ शकतो. तर काढून आपण टाकू शकतो. म्हणजे पुसायचं तर हो सुक सुकलेल्या फडक्यानं, पण कोरड्या फड फडक्यानं आपण सुकलो तरी पण कसं असतं, आपल्यापाशी पेपर आहे तर आपण यूज पण करू शकतो. आणि आपली नाही गव्हाची ही येते आशीर्वाद गव्हाची पिठाच्या ही येते पन्नी प्लास्टिकच्या, त्या पन्नीत पण आपण ही करू शकतो. काय ते कापून तर अजून चांगलं, त्याला रोज आपण ओल्या फडक्यानं पुसून घ्यायचं. तर हे बघू शकता, हे असं करते, सॉरी, असं लावून घेऊया आपण. माझ्या बहिणीनो बघा, इथून आपण असं का नाही टेप लावलं तरी चालतंय, पण एक वेळ आपलं ही बसलं की हलत नाही. ठीक आहे, असं पेपर लावलेला आहे जयूला तुमच्या, काय नाही मस्त आहे आता. तर आता बघा, तर स्टार्ट करते मी. थोडं तिरका झालेला आहे कॅमेरा. अचारच्या बॉटल आता काय करते मी, ह्याच बॉटल खतम झाल्या की भरा हे करायचं. आजकाल काय करते, खतम झाल्या तुरंत मी धुवून टाकते अशी हो का. आणि मसाला टाकायचा कुठला पण, नाव टाकायचं त्याच्यावर म्हणून हे का हे असं. आणि नाहीतर मी पहिले अशीच करायची हे बघा, पण नंतर का नाही विचार केला फेकून देत होते असं. संपलं की लगेच आजकाल करायचं आपण असं. सेम सेम बॉटल ठेवायच्या. हे आहे पुढं, ही छोटी पुढं. आणि हे बघा, हे सगळे काय आहेत, हे रेड चिल्ली, ग्रीन चिल्ली. ह्यांना संपस्तवर एक एक संपस्तवर जावई बापूंकडून मी दुसरे पण मागवून घेते. ठीक आहे. आणि हे बघा, हे आहे, थांबा इथं ठेवते. हे काय आहे, शेजवान चटणी, सोनू पिलूला आवडते. ठीक आहे, सगळ्यांना आवडते, आम्हाला पण आवडते, असं नाही की मुलंच खाते. तर हे मसाले भरायचे आहेत आता फिलहाल मी ठेवते. सामान आपण कसं सेट चाललेलं आहे किचनमध्ये हे बघा तुम्ही. माझं हे बघा, सूप या वर्षी आणलं, पण जावई बापूंना मी काही बनवून दिलं नाही, सूपच बनवून दिलं नाही. एवढी मी दुर्लक्ष करते त्यांच्याकडं खूप. पहिलं तर मागायच्या आधी सगळं मिळायचं त्यांना, सारखं म्हणतात मागायच्या आधी खायला प्यायला भेटायचं. आजकाल जे येऊ केअरच करत नाही असं बोलते. असू दे, तुझ्यावर मागं लय लोड आहे. तर इलायची बघा मला लय लागते, अडीचशे ग्रॅम एकदम मागवते मी. ठीक आहे, तर ह्या दोन मोकळ्या झाल्या. वर आता पेपर ठेवायचा आपल्याला, पेपर फॉईल माझा लागतो. तर आता दुसरं पण सामान आणते एक मिनिट. तर ही डबा आहेत ना, हे डबा ठेवते पहिलं.
स्टीलचे डबे इकडे ठेवले कोपऱ्यात. मस्त वाटतंय आता बघा, एकदम क्लीन मस्त वाटायला लागले. तर भांडी घेते सगळे.
रेडी स्टार्ट नाव. तर चला आता फटाफट कामं करून घेऊया. आणि माझं एक स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण झालं की मला लय आनंद भेटेल, कारण आजपर्यंत आपण कोणाचं वाईट केलेलं नाही. तर पेपर घेतलेला आहे, पेपर घेऊन हातात चालले, तर पेपर लावत लावत ते स्वप्न सांगते. तुम्हाला माहीत आहे ऑलरेडी चढलेली आहे वर. जावाई बापू काय खरं करणार नाही हे बघून अजून हे जी करामत माकडासारखी चालूच असते, ह्यांना माहीतच आहे आणि तुम्ही पण बोलणार. तर आज मी साफसफाई केली, त्याची पूर्ण पेपर लावायचे आहेत. तरी हे आहे ना माझं स्वप्न, मला तुम्हाला माहीत आहे, माझं फक्त एकच माझं घर झालं पाहिजे आणि सर्वांचं चांगलं केलं, सर्वांना रुटीनला लावलेलं आहे, कुणाचं वाईट बघितलेलं नाही. आजपर्यंत माझं घर झालं असतं, फक्त मी सर्वांचं चांगलं केलं म्हणूनच माझं आज लांब मी राहिलेले आहे मागं. तर लवकरच माझं घर बनेल तुमच्या आशीर्वादाने, फक्त मला माझी तीच इच्छा आहे. तर चला भांडी ठेवून घेते, कारण कुणाचं वाईट केलं असेल तर माझं वाईट झालं असतं, पण कधी लय चांगलं होणार आहे सर्वांच्या आशीर्वादाने. चला आता मी भांडी ठेवून घेते सर्व.
चला मी दाखवते तुम्हाला. तर हे आता हे सगळे मला भरणीत भरायचे आहेत, ते भरण्या साफ करायच्या आहेत. ह्या लाईनीनं भरण्या लागलेत आपल्या. ह्या तर वर वरच्या आहेत, डाळी बिळी ह्याच्या मागं आहे. ह्या सगळ्या मी डेली साफच करत असते. तर आपलं किचन बघा आज इकडचा भाग एवढा, हे तर एवढं धुवून काढायचं आहे आपल्याला, म्हणजे धुतलेली फरशी आहे, कपडे बिपडे धुवायला न्यायचे आहेत, तिथनं हे काढायचं आहे. आणि इकडच्या साईडचं असं झालं किचन आपलं, हे बघा हे असं. आणि हे असं चम्मच वगैरे असं लटकून अजून म्हणजे हे आपले इकडं माझे चाकू बिकू हे सगळं धुवून काढलेलं आहे, तुम्हाला माहीतच आहे. आता कुठंच काही हात लावलं तरी काही चिकटपणा नाही काय नाही. तर आता इकडच्या साईडला या कुकर माझे तीन लटकलेले आहेत. तर हे बघा पहिल्यांदाच म्हणजे असं ठेवलंय. भांडी तर खूप आहेत, पॅकिंग करून ठेवलेले आहेत, जेवढे वापरायचे तेवढेच वापरते. तर खा वर पण पेपर लावलेले, कारण वर सुकल्यानंतरच भांडी ठेवते मोठे, तर ती चुपचुप चुपचुप होत चाललेलं आहे. तर एवढं मी वरच्या साईडला हे असं ठेवले, ठीक आहे. आणि आता हे किचन, हे आता जेवण बिवण ही इंडक्शन वगैरे साफ केलं आहे. आता हे बघा हे साफ करायचं आहे आणि हे सगळं असं पडून आहेत बाहेर, आणि ती पण ठेवल्यावर दाखवते, ठीक आहे. तरी बघू शकता तुम्ही अजून खूप काय आहे. आणि खाली इतके घाण आहे, तर खाली घाण बघून घ्या, हे बघू शकता. आता माझं माझं बाहेर आत काय सिमेंट पडलं वरचं, काय कलर पडलं, ह्यामुळे नाही घाण आहे. तर हे फरशा तर सगळ्या दुसरीकडच्या घासून झाले, फक्त आता हे खालचं साफ करून तुम्हाला मी दाखवते. सुंदर किचन झालं आहे ना, तुम्हाला काय सांगू मी, इतकं सुंदर झालेलं आहे. त्याच्या आधी पाण्याचंही ठेवते छानपैकी, तुम्हाला दाखवते मी. आणि खूप थकले बरं का, खूप कधी दिवसभर लागलेला आहे मला, पूर्ण दिवस गेलेला आहे, पूर्ण दिवस एवढं आहे. पाण्याची बॉटल आहे तीन तीन बॉटल वीस वीस लिटरच्या. ओ नो, तर इथून कसं क्लीन चकाकतंय का नाही, चकाकतंय. आणि बोट खूप सुकलेला आहे. इथलं फॅन बंदच ठेवलेला आहे, एक जो तेवढा चालू आहे. बेडरूमचा गाई बसले अजून आमच्या अंघोळ खूप दिवस पूर्ण गेला किचन साफ करायमध्ये. तर चला ये आहे तो का ही तो कट्टा आपला घासून ठेवलेला तो साफ झाला, त्याच्यावर पेपर असे लावले. साईडचं असं आहे बघून घ्या. हे अशी तीन बोटल आपली ह्या साईडनं पूर्ण सुकून गेलेलं आहे, खाली पण सुकलं, हे घासून काढलं बघा मी पूर्ण. आणि ही परत एवढी घासून भांडी काढली, ट्रे वगैरे असं ठेवलंय पाणी नितरण्यासाठी. आणि हे आपलं पूर्ण खालच्या साईडचं बॅक साईड ही पूर्ण बाहेर नेलं होतं बरं का. हे असं जवळनं बघा, कारण का लांबनं असं होतंय, पण ती घाण नाही, ठीक आहे, व्हाईट कलर आहे. आता काय माहीत कॅमेरात असं दिसतोय जुळजुळा. तर सगळं क्लीन झालेलं आहे. आता बाहेरचं बघा असं पडलेलं आहे, ते साईडचं बाहेरचं करते आता. किचनच आपला सुंदर झालेला आहे असा, हे का नाही, झाला का नाही, अशा झालाय आपला किचन. स्टाईल्स बघून घ्या. इकडचा बाट असा झालाय. तर चला किशापाशी जाते मी. आणि पाणी काय नाही असं झालंय अवतार बघा. चेअरवरनं उतरून मधून मधून यावं लागतं, चे बेडवरनं उतरून चेअरवर बसलंय राजा. हो का, तर चाललेला आहे हो का असं.
काम हो गया। क्या तुम ठीक हो ना? क्या हुआ तुम्हें?
तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.